औरंगजेबाच्या कबरीचे निमित्त करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बाहेरून येणारे व येऊ इच्छिणारे तसेच जिल्ह्यातील समाजकंटकांवर कडक कारवाई करून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याबाबत आणि कायद्यासमोर सर्व समान आहेत हे तत्व लक्षात ठेवून कारवाई करा, अशी मागणी डाव्या लोकशाहीवादी आघाडीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जिल्ह्याबाहेरील आणि जिल्ह्यातील सत्ताधाऱ्यांच्या विचाराचे लोक औरंगजेबाच्या कबरीच्या नावाने अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतायत. औरंगजेबाच्या कबरीचे निमित्त करून देशात आणि महाराष्ट्रात काही समाजकंटक अशांतता पसरवून प्रक्षोभकपणे बोलून कायदा हातात घेण्याची घोषणा करत चिथावणी देत आहेत. याबद्दल जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी काही कायदेशीर प्रतिबंधात्मक उपाय केलेत आणि करतायत. निवेदनात याबद्दल उल्लेख करीत मुस्लिम बांधवांसाठीचा पवित्र असणारा रमजान महिना सुरू आहे. यापुढेही परिस्थितीवर करडी नजर ठेवून तटस्थपणे तसेच कायद्यासमोर सर्वच समान आहेत हे तत्व लक्षात ठेवून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी, सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी, शांतता आणि सौहार्द कायम राहावे, समाजामध्ये भारतीय या नात्याने एकोपा राहावा यासाठीचे संवैधानिक प्रयत्न जिल्ह्याचे प्रमुख पालक आणि पोलीस आयुक्त म्हणून अधिक प्रभावीपणे करावे अशी मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. डाव्या आणि लोकशाही आघाडीतर्फे comrade Bhimrao Bansod, comrade Buddhinath Baral, advocate Ramesh Khandagale, comrade advocate Abhay Taksal, comrade Bhagwan Bhojane, Sharad Narwade यांच्या शिष्टमंडळात समावेश होता.